nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी कर्जमुक्ती आणि अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उद्धव सेनेच्या वतीने शुक्रवारी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री आणि सहपालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू असताना कार्यालयाबाहेर प्रचंड निदर्शने करण्यात आली. यावेळी पोलिसांचा चोख असा बंदोबस्त होता. ढगफुटी सदृश्य पावसामुळे बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पिकांची अक्षरशः माती झालेली आहे. पिके पाण्यात बुडाली तर हजारो हेक्टरवरील शेतजमीन खरडून अजिंठा डोंगर रांगांमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे नुकसान झाले आहे. अशा स्थितीत संपूर्ण जिल्ह्यात ओला दुष्काळ सरसकट जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्या अशी मागणी उद्धव सेनेच्या वतीने करण्यात आली. दरम्यान यास गांभीर्याने न घेतल्यास 25 सप्टेंबर रोजी होणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शेतकऱ्यांसह थेट घुसू असा इशारा उद्धव सेनेच्या वतीने देण्यात आला. त्यानुसार आज शुक्रवारी बैठक सुरू असताना उद्धव सेनेचे पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचले आणि प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी आंदोलन करताना बैठकीमध्ये घुसू दिले नाही.
ओला दुष्काळ आणि हेक्टरी 50,000ची मागणी केली जात आहे. जर मंजूर नाही झाले मागण्या तर काय पुढची भूमिका असणार आहे?
पुढची भूमिका निश्चितच आंदोलन हे तीव्र केलं जाईल. खरं म्हणजे या राज्यामध्ये आपण सगळेजण पाहताय, बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरामध्ये पूर परिस्थिती आहे. ओला दुष्काळ हा जाहीर झालाच पाहिजे आणि आज शेतकरी बांधव अतिशय मोठ्या अडचणीत आहे. केवळ तुटपुंजी मदत देऊन भागणार नाही. तुम्ही जुलै ऑगस्टच्या ओल्या दुष्काळाच्या नुकसानीच्या त्या ठिकाणी मदत दिली असं म्हणताय, परंतु आज मागच्या काही दिवसापासून सप्टेंबर महिन्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, त्यांनी प्रचंड नुकसान झालं आहे. शेतकरी बांधवांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत जाहीर झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की योग्य वेळ आली की आम्ही कर्जमाफी करू. आज शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. अजून शेतकऱ्याच्या मरणाची वाट तुम्ही पाहणार आहात का? आता तरी किमान कर्जमाफी ही जाहीर झाली पाहिजे. कोणत्या वेळेची वाट मुख्यमंत्री पाहतायत? आणि या बुलढाणा जिल्ह्याचं दुर्दैव असं आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री हे मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत, परंतु दुर्दैवाने 2-3 दिवस उलटल्यानंतर आता त्यांना जाग येते, आता ते त्या ठिकाणी जिल्ह्यात येत आहेत. आज या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ओला दुष्काळ जाहीर करून मदतीची गरज आहे, ते शासनानं केलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचा मुद्दा मला आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी मांडायचा आहे, तो म्हणजे पीक विम्याच्या संदर्भामध्ये. आज पीक विम्याच्या प्रीमियमच्या नावाखाली प्रचंड मोठी लूट शेतकरी बांधवांची पीक विमा कंपन्यांनी चालवलेली आणि ती सुद्धा सरकारच्या संगनमताने ही लूट सुरू आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आज नदीलगतच्या ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे त्यांना वैयक्तिक तक्रार करता येत नाही, केली तरी ती दाखल करून घेतली जात नाही आणि त्यांना मदतही दिली जात नाही. जर महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं असेल तर त्या सरासरी सर्वेच्या आधारावर मदत जाहीर केली जाते. आता असं जर असेल तर खूप मोठ्या प्रमाणात घोळ हा आहे आणि मोठ्या प्रमाणात या माध्यमातून आर्थिक लुबाडणूक शेतकरी बांधवांची होतीये. आमची मागणी आहे की ही सगळी लुबाडणूक थांबली पाहिजे आणि तातडीने कर्जमाफी जाहीर झाली पाहिजे.
ते जर होणार नसेल तर निश्चितच शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने या सरकारला कर्जमाफी करण्यासाठी भाग पाडेल.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.